जिल्हास्तरीय शालेय थांग ता मार्शल आर्ट स्पर्धा विद्या विकास महाविद्यालय समुद्रपूर येथे संपन्न. वर्धा समुद्रपूर दिनांक अठरा डिसेंबरला क्रीडा अधिकारी कार्यालयात वर्धा जिल्हा क्रीडा परिषद वर्धा व थांग-ता स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ वर्धा डिस्ट्रिक्ट द्वारा विद्या विकास महाविद्यालय इंडोर स्टेडियम येथे थांग-ता मार्शल आर्टच्या जिल्हास्तरीय शालेय स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेला तालुक्यातील विविध शाळेची उपस्थिती दर्शवली. शंभरच्या वर खेळाडूंची उपस्थिती होती. या स्पर्धेतून प्रथम क्रमांक प्राप्त खेळाडूंची विभागीय थांग ता मार्शल आर्ट स्पर्धेकरिता निवड झाली. या स्पर्धा जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय अनिल अनिल निमगडे सर, तालुका क्रीडा संयोजक चंद्रकांत सातपुते सर, थांग ता स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री कृष्णा ढोबळे, सचिव अभिजित पारगावकर व उपाध्यक्ष हिमांशू बडवाने सर यांच्या मार्गदर्शनात पार पडल्या व या स्पर्धेत पंच म्हणून आकाश चांभारे, मयूर चांभारे, मुकुल रेडगे, प्रणिता रहांगडले, राकेश गजबे, ओम चांभारे, राणी निहारे, इशिका भोयर, खुशी झाडे यांनी कामकाज पाहिले. या स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना समोरील स्पर्धेकरता शुभेच्छा देण्यात आल्या. एबीएस न्यूजसाठी राजू कांबळे, तालुका विशेष प्रतिनिधी, समुद्रपूर, वर्धा.